सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. येवल्यातील जनता नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये ठेवीदारांचे पैसे अडकले असून वेळोवेळी उपोषण असेच आंदोलन करून देखील पैसे मिळत नसल्याने आज अखेर संतप्त होत पतसंस्थेतील ठेवीदारांनी सहाय्यक निबंधक कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केले होते. मात्र अखेर सायंकाळपर्यंत तोडगा निघत नसल्याने पोलीस निरीक्षक पुजारी यांनी आंदोलनस्थळी दाखल होत मध्यस्थी करत आश्वासन दिल्यानंतर पतसंस्था ठेवीदारांनी आपले ठिय्या आंदोलन मागे घेतले आहे.
जनता नागरी पतसंस्थेच्या ठेवीदारांचं आज सहाय्यक निबंधक या ठिकाणी आंदोलन होतं, परंतु आंदोलकाच्या सकाळी 11 वाजेपासून जे चालू झालं, इथले जे व्यावसायिक आहे सुरेश कासार साहेब यांना अद्यापपर्यंत कोणत्याही कसा मार्ग काढावा, काय करावा याची त्यांना गद्यपद्य आली नाही. परंतु येवला शहरचे जे अध्यक्ष पोलीस साहेब पुजारी साहेब हे स्वतः येऊन त्यांनी आमचा मार्ग मोकळा केला व ठेवीदारांना लवकरात लवकर कसे पैसे उपलब्ध होतील याकरता त्यांनी खूप चांगलं आमच्या ठेवीदारांना मार्गदर्शन केलं. त्या मार्गदर्शनातून आम्हाला एक समजलं, ऊर्जा निर्माण झाली का जेणेकरून आज आपण ज्या वेगळ्या दिशेने चाललेलो होतो ती दिशा चुकीची होती, परंतु पुजारी साहेबांनी आम्हाला 100% तुमचे पैसे परत मिळेल व जे संचालक मंडळ आहे व आणि ते जे अधिकारी आहे त्यांच्यावर 100% कारवाई करून त्यांना त्यांच्या प्रॉपर्ट्या सील करून त्यांना अटक करून तुमचे पैसे 2 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला 100% पैसे मिळवून देऊ असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.